देशातील सर्वात मोठी न्यायव्यवस्था समजल्या जाणाऱ्या सर्वोच्च न्यायालय सरन्यायाधीशावर एका वकिलाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सरन्यायाधीशांच्या खंडपीठासमोर एका खटल्याची सुनावणी सुरू असताना ही घटना घडली आहे. कोर्ट रूममध्ये उपस्थित असलेल्या राकेश किशोर कुमार या वकिलाने सरन्यायाधीशांच्या दिशेने बूट फेकला. त्यांनी फेकलेला बूट त्यांच्या खंडपीठापर्यंत पोहोचला नाही. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेऊन ताबडतोब तो जप्त केला. या दरम्यान वकील मात्र जोरात ओरडला, हिंदुस्थान सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही. या घटनेनंतर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी न्यायालयात उपस्थित असलेल्या सर्व वकिलांना त्यांचे युक्तिवाद सुरू ठेवण्यास सांगून या सर्व गोष्टींनी काळजी करू नका, मलाही काळजी नाही, या गोष्टींचा माझ्यावर परिणाम होत नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आरोपी वकिलाचे नाव राकेश किशोर आहे. तो 2011 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या बारमध्ये नोंदणीकृत वकील होता. वकिलाने सरन्यायाधीश गवई यांच्यावर संताप का व्यक्त केला, त्याकडे नजर टाकूया. मध्य प्रदेशातील खजुराहो येथे भगवान विष्णूंच्या 7 फूट उंच शिरच्छेदित पुतळ्यांच्या जीर्णोद्धारावर सरन्यायाधीश गवई यांच्या टिप्पणीमुळे वकील नाराज असल्याचे मानले जाते. 16 सप्टेंबर रोजी सरन्यायाधीशांनी तुटलेल्या मूर्तींच्या जीर्णोद्धारांची मागणी करणारी याचिका फेटाळून लावत म्हटले होते की जा आणि देवाला स्वतःहून ते करायला सांगा. तुम्ही भगवान विष्णूंचे कट्टर भक्त असल्याचा दावा करता, म्हणून जा आणि त्यांची प्रार्थना करा. 16 सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेशातील खजुराहो येथील जावरी वामन मंदिरात भगवान विष्णूंच्या 7 फूट उंच तुटलेल्या मूर्तींच्या जीर्णोद्धारांची मागणी करणारी याचिका फेटाळली होती. याचिकाकर्त्यांनी या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी म्हटले की हा निर्णय धार्मिक भावना दुखावतो. न्यायालयाने म्हटले की मूर्ती तिच्या मूळ स्थितीत राहील. पूजा करू इच्छिणारे भाविक इतर मंदिरांना भेट देऊ शकतात. याचिकाकर्त्यांचा दावा आहे, मुघल आक्रमणादरम्यान मूर्तींची मोडतोड झाली होती आणि तेव्हापासून ती याच स्थितीत आहेत. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात हस्तक्षेप करून भाविकांच्या पूजा करण्याच्या अधिकारांचे रक्षण करावे आणि मंदिराचे पावित्र्य पुनर्संचयित करावे, अशी मागणी याचिकाकर्त्याने केली. भगवान विष्णूच्या मूर्तींच्या बदलीबाबतच्या त्यांच्या टिप्पण्यावर सरन्यायाधीश BR Gavai यांनी स्पष्टीकरण दिले. त्यांनी म्हटले की त्यांच्या टिप्पण्या सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने सादर केल्या गेल्या. त्यांनी म्हटले की ते सर्व धर्माचा आदर करतात. न्यायमूर्ती के विनोद चंद्रन, जे खंडपीठाचा भाग होते, त्यांनी सोशल मीडियाला अँटी सोशल मीडिया म्हटले. त्यांनी म्हटले की त्यांचेही ऑनलाईन चुकीचे सादरीकरण करण्यात आले आहे. या दरम्यान याचिकाकर्त्यांचे वकील संजय नुली यांनी सांगितले की सरन्यायाधीशांबद्दल सोशल मीडियावर फिरणारे विधान खोटे आहेत. या घटनेवर राकेश किशोर कुमार या वकिलाने संताप व्यक्त केला.
मात्र सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशावर वकिलानेच असंवैधानिक पद्धतीने हल्ला करण्याचा प्रयत्न करणे अशा या घटनेवर आता देशभर संताप व्यक्त केला जात आहे.